नमस्कार, कुक विथ निशूमध्ये मी निशू तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्व अशी मिक्स भाजी बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण आज काय बनवणार आहोत. आज आपण व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. हॉटेलमध्ये गेल्यानंतर बऱ्याचदा आपण व्हेज कोल्हापुरी मागवतो आणि खातो आणि प्रत्येक ठिकाणची टेस्ट ही वेगवेगळी असते. प्रत्येक ठिकाणी व्हेज कोल्हापुरी बनवायची पद्धत ही थोडीफार वेगळी असते आणि आज मी तुम्हाला घरच्या घरी व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे फरसबी घेतले. इथे मी फरसबी अशा प्रकारे थोडीशी उभी कट करून घेतलेली आहे, गाजर कट करून घेतलं आहे, तसेच शिमला मिरची इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले, तसेच फ्लावर देखील अशा पद्धतीने इथे मी कट केला आहे आणि कांदा इथे मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तसेच इथे वाटीभर मी मटार घेतले आहेत. भाज्यांचं फिक्स असं काही प्रमाण नाही आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये भाज्या तुम्हाला आवडतील तशा घेऊ शकता. वाढवताना तुम्ही दुसऱ्या भाज्यांचे प्रमाण वाढवा, परंतु गाजर थोडा कमीच घाला, कारण गाजराने भाजीला गोडवा येतो. तसेच एक मोठ्या आकाराचं बटाट मी इथे स्वच्छ धुवून सोलून त्याला अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. तसेच मी इथे पनीरचे देखील अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये तुकडे करून घेतलेत. या ठिकाणी मी सात ते आठ काजू घेतल्यात आणि चार मध्यम आकाराची टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही टोमॅटोचं प्रमाण थोडं वाढवू देखील शकता, तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण इथे वाढवू शकता. तसेच इथे मी सुक्या मसाल्यांमध्ये तीन ते चार सुक्या मिरच्या घेतल्यात, दोन मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग, चक्रीफूल आणि दोन तेजपत्त्याची पानं तसेच दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले आहेत. ह्यातली एक मिरची आणि तेजपत्त्याची पानं ही आपण फोडणीला वापरणार आहोत, बाकी आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक पसरट आकाराचा पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये जे आपण अख्खे मसाले घेतले आहेत ते इथे भाजून घेऊया. तुमच्याकडे जर का धणे असतील तर तुम्ही ते इथे दोन चमचे ह्यामध्ये भाजून घेऊ शकता, त्याने देखील चव वाढते. माझ्याकडे नव्हते म्हणून मी घातले नाही आहेत. बाकीचे आपण मसाले इथे एकदम मंद गॅसवर थोडेसे भाजून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला मंद गॅसवर हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी खसखस टाकायची. तुम्हाला मी सांगताना विसरली की इथे मी एक ते दीड चमची इतकी खसखस घेतलेली आहे. तसेच अर्धी चमची जिरं हे देखील आपण आता ह्यामध्ये भाजून घेऊया. अगदी पंधरा ते वीस सेकंद खसखस आणि जिरं आपल्याला भाजायचं आहे. नंतर गॅस बंद करून हे मसाले पूर्णतः थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच वाटून घ्यायचे आहेत.
आता त्याच पॅनमध्ये आपण साधारणतः एक ते दोन चमचे तेल घालून सर्वप्रथम तर फ्लॉवर परतून घेणार आहोत. अगदी चार ते पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला फ्लॉवर परतून घ्यायचा आहे. इथे मी अगदी थोड्या थोड्या तेलावर भाज्या परतून घेते, परंतु तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही जास्त तेलामधून ह्या डीप फ्राय करून देखील भाज्या काढून घेऊ शकता किंवा सर्व भाज्यांना एकत्र अशी वाफ काढून नंतर त्या दोन ते तीन चमचे तेलावर दोन मिनिटासाठी परतून घेऊ शकतात. आणि अशा प्रकारे भाज्या परतताना त्यावर तुम्ही थोडं थोडं मीठ घाला, जेणेकरून त्या भाज्यांना व्यवस्थित मीठ लागेल. फ्लावर आहे तो परतून झाला तो काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी साधारणतः एक चमचे तेल घातलं आहे, त्यामध्ये मटार, बटाट हे परतून घेणार आहे. दोन तीन मिनिटासाठी मटार आणि बटाट परतून झालं की नंतर त्यामध्ये आपण फरसबी आणि गाजर देखील घालूयात. आता आणखीन दोन ते तीन मिनिटांसाठी आपण ह्या भाज्या परतून घेऊयात. ह्यावर देखील थोडंसं मीठ घाला आणि त्या भाज्या परता. अशा प्रकारे तेलामध्ये भाज्या थोड्याशा परतून घेतल्यामुळे त्याची चव देखील वाढते आणि त्याला एक छान कोटिंग तयार होते. ह्याच भाज्या जर का तुम्ही आपण बिर्याणीला ज्याप्रमाणे भाज्या तेलातनं तळून घेतो त्याप्रमाणे तळल्या तर आणखीन छान त्याला टेस्ट येते. परंतु इथे मी तुम्हाला कमी तेलामध्ये भाज्या तळून दाखवल्यात. आणि अगदीच जर का तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या भाज्या थोड्याशा जाळीवर ठेवून एखाद्या कढईमध्ये पाणी घालून त्या वाफवून घेऊ शकतात आणि नंतर दोन मिनिटासाठी तुम्हाला एकत्र ह्या भाज्या सर्व परतून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या भाज्या सर्व काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये अर्धी चमची तेल घातले आणि त्यामध्ये मी कांदा आणि शिमला मिरची घालते. शिमला मिरची आणि कांद्याला जास्त परतायचं नाही, अगदी थोडंसं सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे एक ते दीड मिनिटासाठी. साधारणतः दीड ते दोन मिनिटानंतर कांदा आणि शिमला मिरची परतून झाले, आपण ही काढून घेऊया. आता आपल्या सर्व भाज्या आहेत त्या परतून झाल्या आहेत. आता एका कढईमध्ये मी एक पळी इतकं तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये चमची इतकं जिरं घालूया. जिरं आपण भाजून देखील वाटलेलं आहे, त्यामुळे इथे अर्धी चमची इतकं जिरं मी घालते आणि दोन तेजपत्ते तसेच एक सुकी मिरची देखील ह्यामध्ये मी घालते आणि एक चमची लसूणची पेस्ट. आता हे परतून घेऊयात. आता आपण जी टोमॅटो आणि काजूची पेस्ट केले ती ह्या ठिकाणी घालूयात. या ठिकाणी तुम्हाला आणखीन छान टेस्ट हवी असेल तर तुम्ही इथे काजूचं प्रमाण आहे ते वाढवू शकता किंवा त्यासोबतच तुम्ही मगजच्या बिया देखील इथे वापरू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर का जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये टोमॅटोचं प्रमाण थोडं आणखीन वाढवू शकता. आता आपण जो मिरची आणि खडे मसाल्यांचा मसाला बनवून घेतला होता तो ह्यामध्ये घालू.
ह्यामध्ये मी कोणतेही जास्तीचे मसाले वापरले नाही आहेत. जो आपण मसाला बनवून घेतला आहे तोच मी इथे जास्त प्रमाणामध्ये घालते. तसेच काश्मीरी लाल मिरची पावडर इथे मी दोन चमचे घालते, त्यांनी भाजीला कलर खूप छान येतो. आणि अर्धी चमची हळद आणि अगदी पाव चमची इथे मी घरगुती मसाला घातला आहे, तो तुम्ही स्किप देखील करू शकता. वाटण आपण लो टू मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटांसाठी असंच परतून घेऊया. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि आता पुन्हा हे वाटण परतून घेऊयात. सुका मसाला आपण ज्यावेळेला वाटून घेऊ त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये दीड ते दोन चमचे धणे देखील भाजून घालू शकता किंवा त्याची पावडर देखील तुम्ही अशा प्रकारे एक ते दीड चमचे ह्यामध्ये घालू शकता. इथे मी घातली नाही आहे, परंतु धणे पावडर घातल्याने अजून टेस्ट छान येते. आता इथे मी पाववाटी ओला नारळ आणि मूठभर एवढी कोथिंबीर वाटून घेतली आहे, त्याची पेस्ट या ठिकाणी घालते. आता हे आपण छान परतून घेऊया. साधारणतः एक ते दीड मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतल्यानंतर इथे मी थोडंसं गरम पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये घालते आणि त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहे. अगदी चार ते पाच मिनिटं पूर्ण वाटण हे परतून झाल्यानंतर अशा प्रकारे वाफ काढली की ते चांगलं शिजलं जातं आणि त्याला व्यवस्थित तेल सुटतं. आपण रोजच्या ज्या भाज्या बनवतो तेव्हा इतका वेळ लागत नाही, परंतु अशा प्रकारच्या ज्या काही स्पेशल भाज्या बनवायच्या असतात तेव्हा आपल्याला थोडासा वेळ जास्त लागतो आणि अशा भाज्या काही आपण रोज रोज बनवून खात नाही, त्यामुळे अशा प्रकारे थोडासा वेळ देऊन त्या भाज्या बनवल्या की त्या भाज्यांची चवसुद्धा जास्त चांगली येते. आपण जर का घाई करत त्या भाज्या केल्या तर आपल्याला हवी ती टेस्ट भाजीला येणार नाही. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटले. आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या ह्यामध्ये घालूयात. ठिकाणी आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्याच फक्त घातल्यात. पनीर आपण भाज्या शिजल्यानंतर घालणार आहोत. ह्या भाज्या सर्व मी मिक्स करून घेतल्यात. आता पाच ते सात मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात आणि एका बाजूला आपण पाणी देखील गरम करत ठेवलं आहे. वाफ काढून झाल्या आता आपण पुन्हा ह्या भाज्या एकदा मिक्स करून घेऊयात आणि आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आहे ते घालूयात. तुम्हाला कितपत ग्रेव्ही आहे हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त करू शकता. पुन्हा एक पाच ते सात मिनिटाची वाफ काढून घेऊयात आणि ह्या स्टेजला तुम्ही चेक करा की मीठ बरोबर आहे की नाही. जर का तुम्हाला वाटलं की मीठ कमी आहे तर तुम्ही ह्या स्टेजला इथे मीठ टाकू शकता. भाज्या छान शिजल्यात. आता आपण इथे पनीर घालूया. पनीरचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे वाढवू देखील शकता.
पनीर अगदी दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, नंतर गॅस बंद करायचा आहे, कारण पनीर जर का जास्त शिजवलं तर ते थोडंसं चिवट होते. आपल्याकडे जर का कसुरी मेथी असेल तर ती तुम्ही थोडीशी ह्यामध्ये क्रश करून घाला आणि एक चमचीभर बटर घाला, त्याने देखील टेस्ट छान येते. आपली घरगुती पद्धतीची व्हेज कोल्हापुरी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच जर का तुम्ही अजूनही Cook With Nishu या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.